वादग्रस्त अमित साळुंखे हा अटकेत आहे. झारखंड दारू घोटाळा प्रकरणी साळुंखे याच्यावर ही कारवाई करण्यात आलेली आहे. वादग्रस्त साळुंखेकडे महाराष्ट्रात महत्त्वाचं कंत्राट असल्याचं सुद्धा सांगण्यात येत आहे. तर महाराष्ट्रामध्ये शासकीय रुग्णवाहिका सेवा कंत्राट वादग्रस्त व्यक्तीला का दिलं गेलं असा सवाल आमदार रोहित पवार यांनी केलेला आहे.
काढली, त्याच्यातून जी काय ॲम्ब्युलन्स समजा 15 लाखाची आहे, 30 लाखाला घेतली, जी 30 लाखाला थोडी मोठी ॲम्ब्युलन्स आहे तुम्ही 80 लाखाला घेतली. आणि जो काही करार त्या ठिकाणी सुमित कंपनीबरोबर केला होता, जे साळुंके ज्याचे मालक आहेत, त्याच्यामध्ये दर महिन्याला जी गाडी चालवायचा खर्च असतो तो डबल नाही तर ट्रिपल त्या ठिकाणी केला गेला होता. आणि हा सगळा आकडा काढला तर 6,000 कोटी रुपयाचा तो आकडा आहे. आता एवढा पैसा नाही तर त्यातला काही भाग जर एखाद्या मंत्र्याने कमवला असेल तर तो कुठेतरी उडवण्यामध्ये नाही तर कुठेतरी खर्च करण्यामध्ये सावंतसाहेब हे बिझी असतील असं आपल्याला त्या ठिकाणी म्हणावं लागेल. आणि त्याच्याचबरोबर मला एक या ठिकाणी सांगायचं आहे की जेव्हा आपण एखाद्या बाहेरच्या ठिकाणी जेव्हा जातो, भारताच्या बाहेर जातो, तेव्हा विमानाली आपण इकॉनॉमी क्लास, बिझनेस क्लासली तिथं बाहेर जात असतो. पण तानाजी सावंत साहेबांचे जे चिरंजीव आहेत ते जेव्हा बँकॉकला जातात, बँकॉकला जात असताना प्रायव्हेट विमानाने जातात. पैसा त्यांच्याकडे असेलच आहे, तो व्यक्तिगत पैसा असा आम्ही नक्कीच तिथं म्हणेल, पण हा जो उत्मात त्या ठिकाणी तानाजी सावंत आणि त्याच्यामध्ये अनेक काही लोक इतरही आहेत आणि काही जे आज प्रमुख नेते आहेत या राज्यामध्ये त्यांच्या नातेवाईकांबरोबर या साळुंकेचे संबंध आहेत अशी सुद्धा चर्चा तिथं केली जाते. त्यामुळे आज सत्तेत असणारे लोकंसुद्धा या साळुंकेच्या पाठीमागे ज्यांनी 6,000 कोटीचा घोटाळा केला, आमचं एकच मत आहे, जे काय पेमेंट त्या सुमित इंजिनियर कंपनीला केलं असेल ते परत मागावं, कॉन्ट्रॅक्ट कॅन्सल करावं आणि खरं काय हे लोकांसमोर त्या ठिकाणी पुढं आलंच पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
दादा, लाडकी बहीण योजनेमध्ये गैरव्यवहार झालेला आहे. मात्र यामध्ये तब्बल 14,298 पुरुषांनी म्हणजे लाडक्या भाऊंनी याचा फायदा घेतलेला आहे, लाभ घेतले.
पुरुष
जवळपास 21 कोटी रुपये जे आहेत सरकारने 10 महिन्याचे या लाडक्या भाऊंनी घेतलेले आहेत.
इलेक्शनच्या तोंडावर काही करून आपल्याला निवडून यायचं आहे.